सुतकात पाळावयाचे बावीस नियम. नंबर एक, सुतकामध्ये घरातील देवपूजा व कोणतेही मंगल कार्य करू नये. कुठल्याही मंगल कार्यात जाऊ नये. नंबर दोन, सुतक पडलेल्या घरातील स्त्री असो या पुरुष तिलक या टिकली लावू नये. नंबर तीन, घरामध्ये दहा दिवस काळा चहा वगळता काहीही बनवू नये. नंबर पाच, आप्तेष्ट शेजारी किंवा इतर नातेवाईक अन्न आणून देतात तेच अन्न ग्रहण करावे. नंबर पाच, घरात अन्न शिजवल्यास त्यास फोडणी देऊ नये. नंबर सहा, कुठल्याही देवळात जाऊ नये. देवतेचे बाहेरूनच दर्शन घेण्यात हरकत नाही. नंबर सात, सुतकामध्ये दाढी व केस कापू नये. नंबर आठ, सुतक घरासोबत भावकीलाही व आडनाव बंधूंनाही लागू पडते. नंबर नऊ, सुतकात घरातील सदस्यांनी बाहेर पडू नये. नंबर दहा, दररोज अंघोळ करावी, मात्र कपाळाला तिलक लावू नये. नंबर अकरा, सुतकामध्ये पलंग गादीवर झोपू नये. नंबर बारा, हरिपाठ वाचन गायत्री मंत्र सोडून इतर नामजप कीर्तन प्रवचन करण्यास हरकत नाही. नंबर तेरा, नवीन वस्त्र परिधान करू नये. नंबर चौदा, अत्तर लावू नये. नंबर पंधरा, दहाव्या दिवशी दशक्रिया विधी असतो, ज्यात पिंडाला कावळा शिवला म्हणजे मृत झालेल्या व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळाली असे समजतात. नंबर सोळा, दहावा झाल्यावर सुतक फिटले. नंबर सतरा, दहाव्याच्या विधीला निधन झालेल्या व्यक्तीच्या घरातील पुरुष व्यक्तींनी डोईवरील सर्व केस काढावेत. नंबर अठरा, दहाव्या व अकराव्या दिवशी घरातील सर्व व्यक्तींनी डोक्यावरून स्नान करावे. घरातील सर्व कपडे धुवावेत. घरात गोमूत्र शिंपडावे. नंबर एकोणीस. दहावा झाल्यानंतर तिसऱ्या दिवशी तेरावा करावा. नंबर वीस. तेराव्या विधीला सर्व मानी सर सर्व मान वाईट बोलावून गोड धोड खायला द्यावे. नंबर एकवीस. या दिवशी मयत व्यक्तीच्या कुटुंबातील कर्त्या पुरुषांचे तिलक लावावा, म्हणजे घरातील व्यक्तीचं तिलक लावल्याने घरातील सदस्यांचे सुतक फिटते. नंबर बावीस. घरातील स्त्रियांनी दहावा किंवा तेरावा झाल्यानंतर घरातील स्त्रियांनी टिकली लावावी. नंबर तेवीस. चौदाव्या दिवशी घरात निधन शांती व उदक शांती करावी आणि मगच घरातील देवांची पूजा करावी. गेलेली व्यक्ती परत येणार नाही त्या दिवशी खांदेकरांना आणि नातेवाईकांना गोडाचे जेवण द्यावे. सुतक ही हिंदू धर्मातील एक महत्त्वपूर्ण प्रथा आहे. घरातील एखाद्या व्यक्तीचे निधन झाल्यापासून त्या घराचे सुतक सुतक सुरू झाले. तर मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.